हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि सुखाचा जावो हीच बापाचरणी प्रार्थना. सकाळचे वाजले 12:15 आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण सकाळच्या 12:15 वाजता केलेली आहे, कारण मला प्लॅन्टवरती यायला वेळ झाला आहे. कप पॅकिंग चाललं आहे इकडं, शेवटच्या टप्प्यात आलं आहे कप पॅकिंग. लस्सीसाठीचं दही पण आपण सेट केलं आहे आणि लस्सी पण आपल्याला दुपारपासून पुढं पॅकिंग आहे. आजचं रुटीन असं आहे बघा प्लॅन्टचं. कप पॅकिंग आता आलं शेवटच्या टप्प्यात, थोडेसेच कप राहिलेत. मला यायला वेळ झाला इकडे प्लॅन्टवरती, बरीचशीच कामं आवरलेत. रात्रीचे 7:15 वाजलेत आणि आपलं दही सेट झाले सगळं, मी फ्रीजला लावून घेतले बघा हे आज. आणि आता चाललो आहे प्लॅन्टकडं, स्वयंपाकाची निम्मी तयारी झाली आहे. फ्रीजमध्ये असं सगळं लावून घेतलं. सकाळचे वाजलेत 11 आणि चाललंय आपलं आज लस्सी पॅकिंग. लस्सी आपल्याला पोचवायची आहे जयसिंगपूरला नेऊन, त्यामुळे चाललंय माझं लस्सी पॅकिंग करायचं. थोडीशी अजून लस्सी शिल्लक आहे, एवढी एवढी लस्सी शिल्लक आहे. इकडं पॅक करून झाली आपली लस्सी, आपल्याला भरायची आहे नंतर आता पॅकेटमध्ये. 12:30 वाजले दुपारचे आणि आजचा जेवणाचा मेनू बघा. बाजरीची भाकरी, वालाची शेंग, ही तळण आहे, कुरवडी तळल्या, ठेचा आपण परवा बनवलेला आणि ही मस्तपैकी दही फ्रेश असं आणि भात. या सगळेजण जेवायला. रात्रीचे 7:30 वाजलेत आणि प्लॅन्टवरचं आपण घरातलं कप सेट करून फ्रीजला प्लॅन्टवरचं आपण काम थोडंसं होतं ते आवरायसाठी आलो आहे बघा. आणि ही लस्सीसाठीचं दही आहे, उद्या सकाळी आपल्याला लस्सी पॅकिंग बनवायची आहेत सगळी. ही दही आहे लस्सीसाठीचं, आता स्टोरेजला आपल्या जाणार आहे गावाकडं. आणि हा श्रीखंडसाठीचा चक्का आहे इकडं. श्रीखंड पण थोडंसं आपल्याला बनवायचं आहे, ऑर्डरचं आहे 23 तारखेचं. श्रीखंडसाठीचा हा चक्का उद्या सेट होईल सगळा. रात्रीचे 9 वाजलेत आणि आजचा जेवणाचा मेनू बघा काय आहे, दाखवते तुम्हाला माझा जेवणाचा मेनू काय आहे. इंटरेस्टिंग जेवण आहे आजचं. paneer Tikka masala बनवला आहे आणि रोट्या आणायच्यात आपल्याला याच्याबरोबर. बघा कसा बनला आहे paneer Tikka masala आणि याच्याबरोबर रोट्या, भात.